युवा प्रहार जनशक्ती पक्ष Hingoli यांच्यातर्फे विभागीय सहसंचालक लातूर या ठिकाणी विविध मागण्यांसाठी करण्यात येणाऱ्या उपोषणाचा इशारा देत लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले.
Hingoli जिल्ह्यात दोन हजार बावीस मध्ये चुकीचे पंचनामे करून येथील शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आले असून यासह गोरेगाव येथील कृषी मंडळमध्ये कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती, रेशीम प्रकल्पात खऱ्या लाभार्थ्यांना डावलून ठराविक शेतकऱ्यांना लाभ यांसह पोकरा योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन देण्यात आले होते. या संदर्भात युवा प्रहार जनशक्तीतर्फे दिनांक बारा डिसेंबर रोजी उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. उपोषणाला बसण्या अगोदर चर्चा करून लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले असल्याची माहिती अमोल खिलारी यांनी दिली आहे.
महिन्यापासून आम्ही कृषी विभाग Hingoli यांच्याकडे वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये पंचनामे जे I C I C Lombard पंक कंपनीनं जे पंचनामे केले होते त्या पंचनाम्याची फेरतपासणी करण्यासाठी गोरेगाव कृषी मंडळामधले एकशे त्र्याहत्तर पंचनामे फक्त तपासा म्हणून आम्ही त्यांच्याकडे अर्ज केला होता. त्याच्यानंतर गोरेगाव मंडळा कृषी मंडळामध्ये माहे जून आणि मे मध्ये काही कर्मचारी अनुपस्थित होते. या कर्मचारी अनुपस्थित असताना आमच्याकडे पुरावे असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. याच्यामध्ये संगनमत करून वाचवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे संगनमत करून एकमेकाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. यामध्ये गोरेगाव कृषी मंडळामध्ये तुती अति रेशीम लावगडची केली, रेशीम लाव अंतर्गत जे अनुदान दिलं जात होतं शेतकऱ्याला ते खरे लाभार्थी सोडून खरे लाभार्थी सोडून चुकीच्या पद्धतीने अनुदान वाटप केलं आहे. याची आम्ही चौकशी करा म्हणून मागणी केली होती. परंतु जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधिकारी यांनी उपविभागीय अधिकारी यांना अनेक पत्रव्यवहार केला की बुवा संबंधित प्रकरणामध्ये आपण चौकशी करा. त्या कुठलीही चौकशी न झाल्यामुळे आम्ही सहसंचालक विभागीय सहसंचालक लातूर येथे कार्यालयामध्ये निवेदन दिलं आणि बारा डिसेंबर रोजी आम बेमुदत आमरण उपोषण आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करणार होतो. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही आम्हाला सहाय्यक प्रशासन अधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलं. संबंधित सर्व प्रकरणाची चौकशी चौकशी अधिकारी म्हणून नांदेड येथील जिल्हा अधीक्षक कृषी साहेब यांना नियुक्त केलेलं आहे आणि एक जून दोन हजार तेवीस पासूनची पोकरा अंतर्गत जेही प्रकल्पाचं अनुदान वाटप झालं त्या पूर्ण प्रकल्पाची चौकशी करा म्हणून आमची प्रमुख मागणी होती. यामध्ये नांदेड जिल्हा कृषी अधीक्षक साहेबांमार्फत या सविस्तर गोष्टीची चौकशी होणार आहे आणि ही चौकशी एका महिन्यात करणार म्हणून असं आम्हाला लेखी दिलेलं आहे. संबंधित प्रकरणात चौकशी झाली. याच्यानंतर जो काही ज्या काही म्हणजे आमच्या मागण्या होत्या त्या मान्य होतील आणि दोषी अधिकाऱ्यावर कारवाई होईल. आणि यामध्ये प्रामुख्याने जो पीक विम्याचा प्रश्न आम्ही लावून धरलेला आहे मागच्या एका वर्षापासून, त्या एकशे त्र्याहत्तर पंचनाम्याची चौकशी झाली पाहिजे गोरेगावच्या. यामध्ये जवळपास तीन हजारापेक्षा जास्त खातेदार असताना सुद्धा ओढ्याकाठचे, नदीकाठचे अनेक खाते शेतकरी आहेत आणि हे शेतकरी दरवर्षी बाधित होतात. मग हे शेतकरी बाधित होऊनही या लोकांना पीक विमा कमी प्रमाणात मिळाला, काही लोकांना पीक विमाच मिळाला नाही. मग हा प्रकार शेतकऱ्याच्या माती मांडल्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जर नुकसानीचा टक्केवारी वाढली असती तर पीक विमा कंपनीचा पीक विमा शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात मिळाला असता. पण मुळात कंपनीसोबत संगनमत करून ज्या खऱ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, म्हणजे नदीकाठच्या शेतकऱ्याचं, ओढ्याकाठच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, या शेतकऱ्याचे पंचनामे केले नाहीत. परत यांनी सांगितलं आम्हाला रॅन्डम पद्धतीनं सर्वे सर्वे केले, आवाक्यापेक्षा जास्त तक्रारी आल्या म्हणून. माझं म्हणणं आहे गो गोरेगावमध्ये एकशे त्र्याहत्तर पंचनामे कोणत्या हिशोबाने केले हे शेतकऱ्याला सांगावं. त्या एकशे त्र्याहत्तर पंचनाम्याची परत चौकशी व्हावी आणि इतरत्र गोरेगाव मंडळामध्येच पूर्ण पीक विमा हा कमी आलेला आहे. समस्त जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत. या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाकडून करत आहोत. येत्या काळामध्ये या चौकशी चौकशी झाल्याच्या नंतर काय कोण दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करतो करतो म्हणून आम्हाला आश्वासन केले.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.